नमस्कार. आता आम्ही आपल्याला आमच्या अजून एका व्यवसायाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहोत. प्रोप्रायटर अशोक सोनवणे आपल्यासाठी घेऊन आले आहेत व्यंकटेश रेडीमेट कॉन्क्रीट म्हणजेच RMC. मंडळी, सर्वात आधी आपण RMC मुळे काय फायदे होतात ते आपण पाहूयात. Government authorise concrete, computerise material घेतले जाते. RMC मुळे कॉन्क्रीट उत्कृष्ट क्वालिटीचे मिळते. RMC मुळे काम लवकरात लवकर होते. RMC मुळे योग्य तेवढेच मटेरियल लागते, त्यामुळे वेस्टेज मटेरियल जात नाही. तसेच प्रदूषण कमी होते व पर्यावरणाची हानी देखील होत नाही. तर मंडळी, आता आपण पाहूयात की RMC मुळे जर इतके मस्त फायदे होत असतील तर मग आपण RMC चा वापर कोणत्या ठिकाणी केला जाऊ शकतो हे आपण पाहूयात. टावर कॉन्क्रीटसाठी याचा वापर केला जातो. गोडाऊन PCC साठी देखील याचा वापर केला जातो. बिल्डिंग स्लॅब कॉन्क्रीटसाठी देखील याचा वापर केला जातो. तसेच बिल्डिंग फाउंडेशन कॉन्क्रीटसाठी याचा वापर केला जातो. तसेच आमच्याकडे कॉन्क्रीटचे सर्व प्रकारची कामे अगदी योग्य दरात करून मिळतील. तर मंडळी, अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर आपण कॉल करू शकता. Venkatesh Redymade Concrete RMC, proprietor Ashok Sonawane, 9975494949, तसेच 9112494949. आमचा पत्ता कर्जत राशीन रोड, चंदादेवी नगर, राशीन. धन्यवाद.